नमस्कार लोकसंदेश न्यूजमध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूरच्या महिला कीर्तनकार संगीताताई पवार यांच्या हत्येचा उलगडा ग्रामीण पोलिसांनी केला आहे संतोष भाईला चगन अनी हावडा बिलाला असे दोन भायला पोलिसांनी मध्य प्रदेश सीमेवर अटक केली आहे हे दोन्ही आरोपी चोरी करण्यासाठी मोहटा देवी मंदिरात आले होते त्यावेळी संगीताताई पवार या जागे झाल्याने त्यांचा खून केला असल्याचं समोर आलंय हे दोन्ही आरोपी मध्य राहणारे आहेत ते वैजापूर तालुक्यातील गाढे पिंपळगाव परिसरात मजुरी काम करत होते सद्गुरू नारायणगिरी आश्रमी येथील मोहटा देवी माता मंदिरामध्ये दानपेटी, छोट्या मूर्ती आणि इतर साहित्य असल्याचं त्यांना माहित होतं त्या सोने असू शकते असा त्यांचा अंदाज असल्यानं चोरीच्या उद्देशाने ते कुलूप तोडत होते त्याचवेळी वेळी बाजूच्या پتऱ्याच्या शेडमध्ये सुनीताताई पवार या झोपल्या होत्या त्या जाग्या झाल्याचे लक्षात आल्यानंतर मोठा दगड त्यांच्या डोक्यावर टाकून त्यांचा खून या दोघांनी केला आहे सत्तावीस जून 2025 रोजी विरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चिंचवड शिवारात सद्गुरू नारायणगिरी महाराज यांचे आश्रम होते त्या आश्रमामध्ये दे मोठा देवी माता मंदिराचं जे परिसर होतं त्या परिसरामध्ये एक महिला प्रवचनकार कीर्तनकार होत्या सुनीता ताई अण्णासाहेब पवार महाराज यांच्या डोक्यात कोणीतरी अज्ञात लोकांनी दगड घालून त्यांची हत्या केली आणि त्या मंदिराच्या परिसरातनं चोरी करून काही वस्तू पैसे वगैरे घेऊन पसार झाले याबाबतची घटना झाली होती त्या अनुषंगाने तात्काळ तिथे गुन्हा दाखल करण्यात आला बिरगाव पोलीस स्टेशनमध्ये तपासाचे चक्रे ता, ता, हे केल्यानंतर आम्ही जवळपास तीन पथके तयार केले होते अडिशनल एस पी मॅडम पी आय एल सी बी पोलीस स्टेशन इंचार्ज बिरगाव हे सर्व त्या ठिकाणी त्यांनी तपास सुरू केला सर्वात महत्वाचं म्हणजे फुटेज आम्हाला प्राप्त झाला होता आणि तो पहिला दुवा आम्हाला मिळाला आणि त्या अनुषंगाने तपास सुरू केला आणि त्या वर्णनाच्या मिळते जुळते जे काही इसम आहेत त्यांचा रेकॉर्ड आम्ही तपासायला सुरू केले होते तपास चालू असतानाच एक खबरीद्वारे आम्हाला माहिती मिळाली की त्या वर्णनाचा एक इसम गणेश भेळ सेंटर आहे महालगाव शिवारात तिथं उभा आहे असली अशी माहिती मिळाली ही काल संध्याकाळची गोष्ट आहे आणि त्या अनुषंगाने मग पीएल सी बी इन्सिडेंटली तिथेच होते त्यांची टीम आणि पी आय ए पी आय विरगाव इन्चार्ज जे होते तेही तिथेच होते ते तात्काळ तिथे रवाना झाले आणि त्यांनी तो जो संशयित संतोष उर्फ भायला चव्हाण याला ताब्यात घेतलं त्याच्या अंगधडती घेतली मध्ये त्याच्यामध्ये काही संशयास्पद वस्तू मिळाल्या म्हणून त्यामध्ये त्याला ताबडतोब ताब्यात घेऊन त्याला विचारपूस केली असता त्यांनी ते कबुली ते दिली त्याच्याकडून माहिती अशी मिळाली की त्याचा जो दुसरा साथीदार होता जो की फुटेज मध्ये सुद्धा आम्हाला दिसत होता तो तिथून पळून गेला होता पण मग त्याला विचारपूस केल्यावर त्याचा लोकेशन आम्हाला तो एमपी मध्ये जाण्याच्या प्रयत्नात होता हे असं कळल्यानंतर तात्काळ एल सी बीची टीम जी आहे रवाना केली आणि रात्री उशिरा आम्ही त्याला ताब्यात घेतलं सेंदवा मला वाटतं एमपीच्या बॉर्डरवरच आपल्या हद्दीमध्ये घेतलं त्याला जे आरोपी आहेत ते आहेत संतोष उर्फ भायला चव्हाण वयवर्ष बावीस हा राहणारा अंचली तालुका सेंदवा जिल्हा बडवानी मध्य प्रदेश इथला आहे आणि त्याचा साथीदार अनिल उर्फ हाबडा नारायण बिलाला हा सुद्धा राहणारा अंचली सेंधवा जिल्ह्याचा मध्य प्रदेश येथील आहे हे दोघही इथे शेता शेतामध्ये शेतमजूर म्हणून काम करत होते आणि त्यांनी ह्या प्युअरली आतापर्यंत जो जो तपास मध्ये हे निष्पन्न झालेला आहे की चोरी करून तिथं त्यांना अशी एक त्यांची धारणा होती की तिथं सोन्याचे आभूषण वगैरे आहेत ते चोरून आ, चोरी करण्याच्या उद्देशाने तिथं गेलो अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा